अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्याच जवळची लोक आपला घात करतात. ज्यांच्यावर आपण मनापासून प्रेम करतो तीच लोक आपला विश्वासघात करतात. ज्यांना आपण सगळ्यात जवळचं समजतो तीच लोक आपल्याला सोडून जातात. आपण ज्यांच्यासाठी बऱ्याच गोष्टी करतो ना तीच लोक आपल्याशी निर्दयी वागतात. सगळ्यांनाच माहिती आहे की ज्या लोकांना आपण आपलं मित्र म्हणतो ती नेहमीच आपल्याशी शत्रुत्वाने वागतात. भक्तांनो बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात सर्वात मोठी असणारी जी बाधा आहे ती म्हणजे शत्रुबाधा. कामात अडथळे यायला लागले, प्रत्येक गोष्टीत नजर लागायला लागली, पैसा येण्याऐवजी तो जायला लागला, घरात आजारपण वाढलं, ज्या घरात सुख होतं त्या घरात अचानक क्लेश व्हायला लागले, घरातील पूर्ण वातावरण बिघडले, प्रत्येक गोष्टीत अडथळा यायला लागला, तर समजून जा की शत्रूची मोठी बाधा सुरू झालेली आहे. कधी हा शत्रू घरातला असतो, कधी हा शत्रू समोर आपल्या दिसतो, कधी हा शत्रू नात्यातला असतो तर आपल्या जवळचा असतो. बऱ्याच वेळा तांत्रिक मांत्रिक बाधा करून आपल्याला त्रास दिला जातो, बऱ्याच वेळा नजर लावली जाते किंवा बऱ्याच वेळा आडून आडून आपल्यावरती बऱ्याच गोष्टी करून किंवा काही ना काही गोष्टी करून आपल्याला प्रत्येक कामात अपयश आणलं जातं. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असणारी ही शत्रुबाधा दूर करण्यासाठी, शत्रूचा नाश करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेले आहे. ही एक वस्तू तुम्ही तुमच्या घरात आणली आणि ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवली तर तुम्हाला त्रास देणारा शत्रू पूर्णपणे नष्ट होईल. सतत तुमच्या कामात व्यत्यय आणणारा, तुम्हाला नजर लावणारा किंवा तुमच्यावर तांत्रिक मांत्रिक क्रिया करणारा जो कुठला तुमचा शत्रू असेल तो पूर्णतः संपून जाईल. जे लोक सतत तुम्हाला त्रास द्यायचे, जे लोक शिव्या श्राप द्यायचे, सतत भांडायचे, अपमान करायचे, तेच लोक या एका उपायानंतर तुमच्या पायाजवळ येतील. हीच लोक तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळतील, तुम्हाला भेटण्यासाठी तडफडतील आणि जी न बोलणारी लोक होती ना ती तुमच्या मागे पुढे फिरतील. मग आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आठवड्यातील कुठल्याही दिवशी तुम्ही करू शकता. जो दिवस तुम्हाला घ्यायचा आहे त्या दिवशी तुम्ही हा उपाय करा. यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट जी लागणार आहे ते लिंबू. आता लिंबू सगळ्यांनाच माहिती आहे, पण जे तुम्हाला या उपायासाठी लिंबू लागणार आहे ते आहे एकधारी लिंबू. ज्या लिंबाला एकच धार असते, गोल लिंबू असतं आणि त्याच्यावरती एक छोटीशी धार आलेली असते, म्हणजे एक छोटासा त्याच्यावरती एक थर आलेला असतो छोटासा.
जर तुम्ही दहा लिंब पंधरा लिंब बघाल त्याच्यामध्ये एक धारी एक तरी लिंबू असतं. सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा मार्केटमध्ये जाल, जिथे भरपूर लिंब असतात तिथे शोधा, सहज तुम्हाला एक धारी लिंबू मिळून जाईल. ज्या दिवशी तुम्हाला उपाय करायचा आहे त्याच दिवशी हा एक धारी लिंबू तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचा आहे. लिंबू स्वच्छ असावा, खूप पिकलेला किंवा त्याला नखं लागलेली, कुठेतरी खराब झालेला लिंबू अजिबात घ्यायचा नाही. छान असणारा, चांगला असणारा एकधारी लिंबू तुम्हाला बाजारातून खरेदी करून आपल्या घरी आणायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. लिंबू आणि लाल रंगाचा धागा. आता सगळ्यात पहिले काय करायचं, हा जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे तो रात्रीच्या वेळी करायचा. एक साडेनऊच्या पुढे बाराच्या आत कधीही तुम्ही करू शकता. आता तुम्हाला मी जस्ट दाखवते. समजा हे मी लिंबू घेतलेला आहे, हे मी लिंबू घेतलेला आहे. हे लिंबू तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे. तुमच्या उजव्या हातात छान एका ठिकाणी आसन घालून तुम्हाला बसायचं आहे. कुठेही बसू शकता, घरात कुठेही, जिथे तुम्हाला कम्फर्टेबल वाटतं तिथे बसायचं आहे. लिंबू आपल्या हातावर घ्यायचा आहे आणि तुम्हाला एक पेन घ्यायचा आहे. काळा, निळा, पिवळा, लाल कुठल्याही रंगाचा पेन घ्या. या रंगाचा म्हणजे कुठल्याही रंगाचा पेन आपल्या या हातामध्ये घेऊन हातामध्ये घेऊन तुम्हाला त्या लिंबावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. समजा तुम्हाला डाव्या हाताने लिहिता येत नसेल तर लिंबू तुम्ही डाव्या हातात घ्या आणि पेन तुम्ही उजव्या हातात घ्या, चालेल. आता या लिंबावरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. समजा माझ्याच घरातील माझा दीर मला त्रास देतोय, प्रचंड त्रास देतोय आणि तोच माझ्याशी शत्रुत्वाने वागतोय, ज्याचं नाव राहुल आहे, तर मी इथे लिहिणार राहुल. समजा माझी मैत्रीण आहे जी मला खूप त्रास देते, काही ना काही गोष्टी करून मला सतत अडथळे आणते, मला नजर लावते, तिचं नाव आहे सुनीता, तर मी इथे लिहिणार सुनीता. तुम्हाला ज्या व्यक्तीचा त्रास आहे त्या व्यक्तीचं फक्त नाव लिहायचं आहे. नाव लिहायचं नसेल तर तुम्ही फक्त शत्रू लिहिलं तरीही चालेल. फक्त पेनाने तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे. नाव लिहिल्यानंतर तुम्हाला लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. लाल रंगाचा धागा, त्याचे दोन तुकडे करायचे, छोटे छोटे. लाल रंगाच्या धाग्याचे दोन अगदी छोटे तुकडे करायचे आहे. हे जे लिंबू आहे त्या लिंबाला असं तुम्हाला या बाजूने पहिला धागा असा या बाजूने गुंडाळायचा आहे, गाठ मारायची, आणि दुसरा धागा घ्यायचा आहे तो बरोबर समोरून असा गुंडाळायचा आणि पाठी गाठ मारायची. नाव लिहिले इकडनं गुंडाळायचा आणि त्याच्या पाठी गाठ मारायची, इकडनं सुद्धा गुंडाळायचा आणि गाठ मारायची. पुन्हा एकदा नीट बघा. समजा लाल धागा घेतलेला आहे, दोन लाल धागे घ्यायचे, एक असा इकडनं घ्यायचा आणि गाठ मारायची, सरळ असा घ्यायचा आणि गाठ मारायची, आणि एक असा उभा घ्यायचा आणि गाठ मारायची. ठीक आहे, पाठीमागे गाठ आली पाहिजे. अशा पद्धतीने लाल धाग्यामध्ये हे लिंबू व्यवस्थित चहू बाजूनी पॅक करायचं. आता हे आपल्या उजव्याच हातात घ्यायचं आणि सांगते तो मंत्र एकवीस वेळा म्हणायचा. मंत्र आहे ह्रीम श्रीम मोहिनी शत्रुनाशाय, ह्रीम श्रीम मोहिनी शत्रुनाशाय वशाय, ह्रीम श्रीम मोहिनी शत शत्रुनाशाय वशाय. म्हणजे जो काही शत्रू आहे त्याचा नाश होईल आणि जो कुठला शत्रू असेल तो माझ्याकडे वशसुद्धा होईल. हा या मंत्राचा अर्थ आहे. एकवीस वेळा हा मंत्र म्हणायचा आणि त्याच्यानंतर हे जे लिंबू आहे हे एका कापडात बांधायचं. काळं, लाल, पिवळं कुठलंही कापड घ्या. समजा हे कापड घेतलेलं आहे, या कापडात हे लिंबू ठेवायचं, त्याला घट्ट गाठ मारायची आणि तयार केलेली ही जी पोटली आहे ही अठ्ठेचाळीस तास, किती मोजून अठ्ठेचाळीस तास म्हणजे दोन दिवस तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायची. ह्या लिंबाची पोटली दोन दिवस चोवीस सॉरी अठ्ठेचाळीस तास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला उजवीकडे डावीकडे कुठल्याही बाजूत तुम्ही लावू शकता, पण ती मुख्य प्रवेशद्वाराला लावून ठेवायची, अजिबात काढायची नाही, हलवायची नाही, काहीच नाही. दोन दिवस पूर्ण झाले, दोन दिवस उलटून गेले की त्याच्यानंतर ते काळ्या कापडात बांधलेलं हे लिंबू काढायचं काढायचं काढल्यानंतर म्हणजे कापड काढायचं, ते सोडून बघायचं. जर हे लिंबू थोडं तरी खराब झालेलं असेल, हे लिंबू थोडं तरी खराब झालेलं असेल तर समजून जा की तुमच्या शत्रूला त्रास व्हायला सुरुवात झालेली आहे. आता त्रास होईल म्हणजे त्याला खूप काही होईल किंवा तो संपेल, नष्ट होईल किंवा अजून काय असं काही नाही, पण जे काही त्याचे विचार असतील ना ते संपतील. जो तुम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न करतोय ना ते संपेल. समजा हे लिंबू कुठेही खराब झालेलं नसेल, जशाच्या तसं असेल तर पुन्हा ते कापडामध्ये बांधा आणि पुन्हा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला ते बांधून द्या, म्हणजे तिथे लटकवून द्या. मग तुम्ही आठ, पंधरा, वीस दिवसात जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा ते तुम्ही काढू शकता, बघू शकता. जेव्हा तुम्हाला ते थोडं तरी खराब झालेलं दिसेल, काळं पडलेलं दिसेल, कुठेतरी पाणी येताना दिसेल, अशा वेळेस हे लिंबू वाहत्या पाण्यामध्ये किंवा एखाद्या म्हणजे वाहतं पाणी असेल तिथे प्रवाहित करा किंवा एखादं झाड असेल त्याच्या खाली टाका. जसं हे लिंबू खराब होईल त्या व्यक्तीचं नाव लिहिलेलं अभिमंत्रित केलेलं व्यक्ती जसं अभिमंत्रित केलेलं हे लिंबू जसं खराब होईल लक्षात ठेवा, तसा त्या व्यक्तीला त्याचा त्रास होत जाईल. आता कुणाचं लिंबू एका दिवसात बारा तासात पण होईल, कुणाचं लिंबू चोवीस तासात खराब होईल, कुणाचं अठ्ठेचाळीस तासात होईल, तर कुणाच्या लिंबाला एक महिना पण जाईल. आता प्रत्येकाच्या काही गोष्टींनुसार त्या गोष्टी असतात. मनापासून करा, सांगितल्या पद्धतीने परफेक्ट करा. कितीही त्रास देणारा व्यक्ती बदलून जाईल. सतत जो व्यक्ती तुमच्या कामात अडथळे आणत होता तो व्यक्ती स्वतः तुमच्या पायावर येईल. या एका उपायानंतर तुमच्या आयुष्यातील बरेच अडथळे दूर होतील. तुमच्या जीवनात असणारा सर्वात मोठा शत्रू आहे ना, तो शत्रू तुमच्या आयुष्यातून कायमचा निघून जाईल आणि त्यामुळे तुमचं आयुष्य जे आहे ते अत्यंत उत्तम होईल. सतत क्लेश कलह असतील, कामात सतत अडथळे येत असतील, तर ते सगळं काही दूर होईल. खूप साधा, सोपा पण तांत्रिक शास्त्रातील हा प्रभावी उपाय आहे. ज्या व्यक्तीने तुमचं वाईट केलेलं आहे त्या व्यक्तीला धडा शिकवण्यासाठी हा सर्वात प्रभावी उपाय आहे. नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.